वर्ग तिसरी मधील सिद्धांत राहुल चव्हाण याला या ठिकाणी मी भाषणासाठी आमंत्रित करतो.
मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. सब हर्षों का आप हमारे दिल में है, सब हर्षों की तमन्ना आप हमारे दिल में है. देखना है जोर कितना बाजू कातिल में है, देखना है जोर कितना बाजू कातिल में है. असे म्हणता देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर आपल्या देशाने लोकशाही राज्यघटना 1950ला अंमलात आली. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवली जाणारी लोकशाही स्वीकारणारा माझा देश आहे असे आपण अभिमानाने म्हणू लागले. आपण ही स्वीकार टिकून ठेवूया. जय हिंद, जय भारत.
व्हेरी गुड, खूप छान. या
नमस्कार, माझे नाव जिया राहुल चव्हाण आहे. आज 6 जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 6 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा दिवस आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान. त्यानंतर
सर्वांना माझा नमस्कार. उत्सव तिरंगांचा आभाळी असला, उत्सव तिरंगांचा आभाळी असला, नतमस्तकच मी सर्वांचं ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तकच मी सर्वांचं ज्यांनी भारत देश घडवला. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणी, माझे नाव पल्लवी इंद्रा आडे आहे, वर्ग चौथा. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 6 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालू म्हणून 6 जानेवारी 1950 रोजी देशात अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यानुसार सर्वांना सन्मान व हक्क मिळाले आहे. तेवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतील. जय हिंद, जय भारत.
अतिशय
के लाल शहीदों को सलाम करते हैं, युवा देश की शान है, महाकाल भारत का संकल्प करते हैं. सामान्य व्यासपीठ, प्रमुख पाहुणे के गुरुजन आणि प्रत्येक भारतीयाचे मन अभिमानाने आणि आनंदाने भरून जाते. असा आमचा खास दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. हा दिवस म्हणजे विविधतेत एकता असणाऱ्या भारतातील स्वातंत्र्य, समानता आणि न्याय यासारख्या मूल्यांचा उत्सव आहे. इंद्रधनुष्यातील प्रत्येक रंग जसा महत्त्वाचा असतो, तसाच भारतातील प्रत्येक नागरिक, त्याची भाषा, धर्म, वेश व परंपरा हे सर्व आपल्या राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. म्हणून माझा भारत देश महान आहे. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान.
व येथे उपस्थित माझ्या देशवासियांनो, माझे नाव रोहन सतुगडे आहे. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाचे राज्य कारभार सुरळीतपणे चालवा म्हणून आपण संविधान तयार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन देशाचा संविधान तयार करण्यात आले. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आले, म्हणून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान. यानंतर वर्ग तिसरी मधील दर.
आली वाली 26 जानेवारी वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय सण, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. आदरणीय व्यासपीठ प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग व प्रिय देशवासियांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटात साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 ला आपला देश स्वातंत्र्य झाला. त्यानंतर आपला देश चालण्यासाठी कोणताही नियम व कायदा नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस मेहनत करून राज्यघटना बनवली. आपल्या देशाचे संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. शेवटी एवढेच सांगते की राज्यघटना अंमलात आली. तारीख 26 महिना जानेवारी, फडकून तिरंगा करू साजरी, लोकशाही की हो भरारी. जय हिंद.
अतिशय छान. या ठिकाणी
माझे देश बांधवांना, माझे नाव भूमिका जगदीश राठोड आहे, वर्ग चौथा. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. हे दिवस आपल्या देशाचा सुवर्ण दिवस आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
छान. यानंतर
My teachers and my friends, my name is Ritika Yogi Rathod. Today we are celebrate the Republic Day of India. At first, wish you very happy Republic Day of every year on 26th January. 6th January, we celebrate this historic day with joy and pride. On January 26th, 1915, India became Republic because our Constitution came into effect.
Doctor B.R. Ambedkar is the father. Some like Sunday, some like Monday. Some like Sunday, some like Monday. But I like one day and that is Republic Day. But I like one day and that is Republic Day. I love my India. Jai Hind, Jai Bharat.
अतिशय छान. एकदा जोरदार टाळ्यांनी या मुलांचं स्वागत या ठिकाणी. उद्याचे नेते आहेत, म्हणून त्यांच्या प्रोत्साहनासाठी कृपया करून आपण टाळ्यांचा खूप जोरदार प्रतिसाद या ठिकाणी द्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. यानंतर
चौथा 6 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्याने उत्साहाने साजरा करतो. 6 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे अस्तित्वात आले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हा दिवशी आपण आपला भारत देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व लोकशाही गणराज्य बनला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
My name is Pranav Kishan Chavan, 4th class. At first I wish you all a very, very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day. Republic Day is a national festival of India. We celebrate this day with great joy and happiness. On this day, the Constitution of India came into force in 1950. The Constitution which is the supreme law of my India. Over. Constitution of India. Jai Hind, Jai Bharat.
आज 26 जनवरी को हमारा भारत देश में संविधान लागू हुआ. मैं एक भारतीय हूँ. मुझे मेरे भारत देश पर गर्व है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. Respected guest teachers, parents and my dear students, my name is Yashvi Satindra. Today we 26 January Republic Day. Friends, Republic Day is the national festival of our country India. Became we celebrate this day. Lost Bharat Mata ki Jai. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Very good.
वर्ग आपण 6 जानेवारी रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या राष्ट्रीय सण आहे म्हणून साजरा करतो. यावर्षी आपण भारताच्या प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारताच्या लागू आले. जाता जाता मी एवढे सांगत आहोत, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी, हमारी पहचान तो एक ही हम हिंदुस्तानी.
छान. थोडी गडबड कमी करा.
भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा. 26 जानेवारी 1950 मध्ये भारताचा संविधान लागू झाला. हा दिवस आम्ही एखादा बंदुकावर शिकवतो.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.
वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आयुषी विजय राठोड. मी पाचव्या वर्गात शिकत आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणाने चालावा म्हणून 26 जानेवारी 1550 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. जय हिंद, जय भारत.
खूप छान. यानंतर
संसार सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रीती फकीरचंद चव्हाण आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिवस का साजरा करतो त्यांचे कारण असे आहे की 26 जानेवारी 1930ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव पास करून भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. त्यांची आठवण म्हणून 26 जानेवारी 1950ला संविधान लागू केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या राष्ट्रीय 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
खूप छान. त्यानंतर उन्नती नंदकुमार आडे.
मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सूर्यप्रमाणे ते दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षण आणि चांदण्याप्रमाणे चमकणारा माझा देश बांधव, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. भारतात 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 पासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
खूप छान. त्यानंतर सुमित प्रवीण आळे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुमित प्रवीण आळे आहे. आज 26 जानेवारीला आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 2025. सर्वांना माझा नमस्कार. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवितो. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Chandrasekhar Praveen Rathod. Today we gather to celebrate the Republic Day of our incredible nation India. Republic Day, national holiday of India. On this day, 1915, the Constitution of India came in force. The Constitution of India is supreme asset of India. We should always respect our Constitution. Democracy. Jai Hind, Jai Bharat.
अतिशय छान. त्यानंतर शंतनू अजय राठोड, वर्ग.
Good morning. Yes, my dear and my friend, today we celebrate the Indian Republic Day. Today we celebrate the Indian Republic Day. Yes, my dear and my friends, today we celebrate the Indian Constitution came into effect. Jai Hind, Jai Bharat.
खूप छान. तर या ठिकाणी प्रतिसाद द्यायचा आहे. टाळ्यांबरोबरच या ठिकाणी आपल्या गावातील प्रतिष्ठित जे नागरिक आहेत, या ठिकाणी अशोक जाधव, कंट्रोल डीलर, यांनी या आपल्या वक्त्यांना म्हणजे भाषणकर्त्यांना खुश होऊन या ठिकाणी कौतुकाची थाप म्हणून या ठिकाणी 100 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी या सर्व भाषणकर्त्यांना दिलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक मी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या भाषणकर्त्यांना कौतुकाची थाप म्हणून 100 रुपयाचे या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो व त्यांचं या ठिकाणी आपण आनंदायी पद्धतीने स्वागत करूया. स्वागत.
त्यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजय भाऊ राठोड यांनी सुद्धा या भाषणकर्त्यांना खुश होऊन 50 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करून त्यांचं स्वागत. त्यानंतर आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक भाऊराव राठोड यांनी सुद्धा या भाषणकर्त्यांना खुश होऊन 100 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करून आनंददायी पद्धतीने स्वागत. त्यानंतर मधुकर राठोड, माजी सरपंच यांनी सुद्धा आपल्या या चिमुकल्यांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी 100 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा आभार व त्यांचं आनंददायी पद्धतीने या ठिकाणी स्वागत. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण, रोजगार सेवक यांनी सुद्धा आपल्या या भाषणकर्त्यांना खुश होऊन 50 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करून या ठिकाणी आनंददायी पद्धतीने स्वागत. त्यानंतर भुलेश्वर राठोड, उपसरपंच यांनी सुद्धा या ठिकाणी या भाषणाला खुश होऊन 50 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करून स्वागत. त्यानंतर योगेश भाऊ राठोड, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य यांनी सुद्धा या भाषणकर्त्यांना खुश होऊन 50 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा शाळेच्या वतीने आभार व्यक्त करून या ठिकाणी आनंददायी पद्धतीने स्वागत करूया. स्वागत. त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व माजी उपाध्यक्ष संतोष भवाडे यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या भाषणकर्त्यांना खुश होऊन 20 रुपयांचं प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा आपल्या शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करून आनंददायी पद्धतीनं स्वागत करूया. स्वागत. तर अशा प्रकारे या आपल्या भाषणकर्त्यांना आपल्या टाळ्याच्या रूपामध्ये असेल किंवा पैशांच्या रूपामध्ये असेल किंवा जे काही आपल्या या ठिकाणी फुलांना ही फुलांची पाकळी बनवून कौतुकाची थाप जी पडेल, तर यामधूनच आपले उद्याचे जे काही भविष्य घडणार आहे त्यांच्यासाठी हे प्रोत्साहन खूप महत्वाचं असते. त्यामुळं मी या ठिकाणी सर्वांना, या भाषणकर्त्यांना तुम्ही जे काही प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा आमचा या ठिकाणी भाषणाचा कार्यक्रम संपलेला आहे.